स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही मालवाडी विकासापासून वंचित, रस्ता आणि पाण्यापासून आदिवासी बांधव उपेक्षित. स्वातंत्र्याची सत्याहत्तर वर्षे उलटून गेल्यावरही रस्ता आणि पाण्याची सोय नसल्याने आदिवासी बांधव आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. ग्रुप ग्रामपंचायत आंबिवली हद्दीतील मालवाडी या आदिवासी वाडीला आजपर्यंत पिण्याच्या शुद्ध पाण्याची सोय नाही, तर रस्त्याची अवस्थाही खूपच बिकट आहे. या आदिवासी वाडीतील महिलांना दोन दोन किलोमीटर अंतर पायपीट करून शितोळीवाडीतील दूषित तलावाचे पाणी किंवा जंगलात रात्रभर साठलेल्या खशातील पाण्यावर आपला कुटुंब कबिला पोसावा लागतोय. महत्त्वाची बाब म्हणजे या आदिवासी वाडीवर राहणारी ऐंशी टक्के लोक मोलमजुरीवर गुजराण करतात, त्यामुळे महिलांचे अतोनात हाल होत आहेत. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.